Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आज खरं तर खूप मोठं यश आलंय आमच्या लढ्याला असं मी म्हणेन, कारण की या मतदारसंघाचे माजी आमदार माननीय राजेंद्र अण्णा देशमुख, आदरणीय भारत तात्या पाटील, आदरणीय आनंदराव बापू, सौरभ भैया आणि शैलेश सर्वच आटपाडीकरांच्या वतीने एक मोठं आंदोलन उभं केलं आणि ते आंदोलन म्हणजे दांडके मोर्चा. दांडक्या मोर्चाची संकल्पना आदरणीय तात्यांच्या संकल्पनेतून राहिली होती आणि त्याचाच कुठेतरी आज इफेक्ट होताना दिसतोय. आणि त्या मोर्चाला अनुसरून आज या प्रशासनानं एक निर्णय केला, जो अन्यायकारक प्रारूप आराखडा होता तो तात्पुरता का होईना स्थगिती मिळवलेली आहे त्याच्यासाठी. त्यामुळं मी आमदार साहेबांचं सुद्धा अभिनंदन करेन. ठीक आहे, आपण या भूमिकेला चांगला न्याय दिला. खरं तर आटपाडीकरांच्या जनतेची एवढी हाल अपेष्टा केलेली आहे काही मंडळींनी, मुद्दामून कोणाच्या तरी वैयक्तिक जागेवरती आरक्षण टाकायचं, जे खोकेदारक गोरगरीब आहे ते जो दुसऱ्या पार्टीचा असेल तर मुद्दामून त्याला काढायचं आणि त्याला सांगायचं तू इकडे येत असेल तर आम्ही तुला मदत करू, अशा पद्धतीची भूमिका घेऊन काही राजकीय नेते मंडळी आज आपल्या तालुक्यामध्ये करत आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टीला विरोध म्हणून माननीय माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख असेल, माननीय भारत तात्या आणि आनंदराव बापू यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळात सुद्धा जिथं जिथं अन्याय होईल तिथं आम्ही सर्व ताकदीने उभा राहणार आहे. ज्या खोकेदारांचे खोके काढायसाठी नगरपालिका किंवा त्यांचे कर्मचारी येतील त्यांच्यासाठी तात्यांनी कालच सांगितलं, एक पाऊल पुढे दांडकं घेऊन आम्ही सर्व मंडळी उपस्थित राहणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहावं. आटपाडीकरांना मी या निमित्तानं एक आव्हान करतो की आपण या जुलमी व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे. किती दिवस सहन करणार आहे आपण? काय पाकिस्तानमधून आलोय का? आपण आपल्या गावासाठी, आपल्या नागरिकांसाठी, सर्वांसाठी आपण लढा उभा केला पाहिजे आणि या लढ्यासाठी आपण सगळ्यांनी पाठबळ उभा करावं, एवढीच या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करेन.